विश्वासाची आणि खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा चिपल कटिसरा. एकशे पस्तीस वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत पन्नास टक्के सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. मोबाईल नंबर नऊ नऊ सात पाच आठ शून्य दोन शून्य एक शून्य.
मशिदीवरचे भोंगे या वक्तव्यावरून नितेश राणेला दिला एम आय एम पक्षाचे डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी ओपन चॅलेंज. मिरजेतील एम आय एम पक्षाचे उमेदवार डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी वारंवार मुस्लिम समाजाला टार्गेट करणाऱ्या नितेश राणेंवर चांगलीच तोफ डागली आहे. भाजपनं सोडलेले दीड फुटाचं पिल्लू नितेश राणे यांनी असं वक्तव्य केलं होतं. तेवीस तारखेला निकाल आल्यानंतर, आमचं सरकार आल्यानंतर मशिदीवरची भोंगे उतरवू. त्यामुळे मिरजेतील एम आय एमचे उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे संतापले असून त्यांनी नितेश राणे यांना मशिदीवरचे भोंगे उतरवून दाखवा, मग महाराष्ट्रात काय होईल ते दाखवतो, असं open challenge doctor Mahesh Kamble यांनी दिलंय.
मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व जाती धर्माच्या माझ्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम. मी आपल्यासमोर येतोय याचं कारण असं की सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जो दीड फुटाचं एक पिल्लू यांनी सोडलेला आहे तो नितेश राणे वारंवार मुस्लिम समाजाला चिथावणीखोर वक्तव्य करून भडकवण्याचा प्रयत्न करत आहे. पण या भारत देशातला, महाराष्ट्रातला मुस्लिम समाज हा संविधानप्रिय आहे, संविधानाला मानणारा आहे. काही दिवसांपूर्वी या नितेश राणेनं परत वक्तव्य केलं, गरळ ओकली की तेवीस तारखेला आमचा महाराष्ट्रातला निकाल आला, आमची सत्ता आली भाजपची, महायुतीची, की सर्व मशिदीवरील भोंगे उतरवू आणि तयारीला लागा भोंगे उतरवायच्या. मला या नितेश राणेंना ओपन चॅलेंज करायचं आहे की तुमची महायुतीची सत्ता जरी आली तरी एकाही मस्जिदीच्या भोंग्याला हात लावून दाखवायचं आणि मग त्यानंतर जी परिस्थिती उद्भवेल या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण दलित, मुस्लिम, बहुजन समाज एकत्र होऊन तुमच्या महायुतीच्या या नितेश राणेसारख्या बांडगुळांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं मी जाहीर इशारा देतो. त्यासोबतच मला आणि पुन्हा एकदा एक एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे की याच शिवसेना उद्धव ठाकरे गट जो आत्ता आहे त्यांच्या वडिलांच्या शिवसेनेनं एकोणीसशे ब्याण्णवला जी बाबरी मस्जिद शहीद केली होती, बाबरी मस्जिद पाडली होती आणि ती पाडल्याचा गर्व आम्हाला आहे असं म्हणणाऱ्या या उद्धव ठाकरेंनी आज सेक्युलरपणाचा आव आणलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेसबरोबर युती करून मुस्लिम समाजाचं मतदान मिळेल का अशा प्रयत्नात ते फिरतायत. पण मिरज विधानसभा क्षेत्रातील आणि महाराष्ट्रातील मुस्लिम समाज आजही त्या घटनेच्या दुःखातून सावरलेला नाही. आजही मुस्लिम समाजाच्या मनात ती दुःखद घटना आहे आणि त्यामुळं निश्चितपणानं यावेळच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार असतील त्या उमेदवारांना कुणीही मुस्लिम समाज मतदान करणार नाही. कारण जी व्यक्ती बाबरी मस्जिद पाडलो आणि त्याचा आम्हाला गर्व आहे असं धडधडीत विधानसभेत म्हणते, त्यामुळं मुस्लिम समाज अतिशय शहाणा झालेला आहे. मुस्लिम समाज त्यांचं दुःख समोर बोलत नाही पण ते मताच्या रूपाने दाखवून देणार आहे. त्यामुळे येणाऱ्या मिरज विधानसभाच्या या निवडणुकीमध्ये सर्व सुज्ञ मतदारांना माझी विनंती आहे की माझ्यासारख्या परिवर्तनवादी, सर्व समाजाला एकत्रित करून जाणाऱ्या, विकासाची नवीन व्हिजन डोळ्यासमोर असणाऱ्या, मिरजेचा विकास घडवणाऱ्या आणि सर्वसामान्यांना न्याय देणाऱ्या डॉक्टर महेश कुमार कांबळे या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पतंग या पाच नंबरच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण भरघोस मताने निवडून द्यावं आणि एकदा काम करायची संधी द्यावी अशी विनंती करतो. जय भीम, जय भारत.